कामानिमित्त दुबई येथे गेलेल्या मुलीच्या मालकासोबत वाटाघाटी करून तिला परत भारतात सुखरूप आणण्यात भरोसा सेलला यश. भरोसा सेल, गुन्हे शाखा, भाईंदर पश्चिम येथे राहणाऱ्या तक्रार अर्जदार महिला यांनी दिनांक 3/6/2024 रोजी केलेल्या तक्रारी अर्जामध्ये त्यांची मुलगी वय 29 वर्ष ही दिल्ली येथील एजंट नामे तरुण वय 40 वर्ष याच्या मार्फत दुबई येथे कामाकरिता दिनांक 8/4/2024 रोजी गेली होती. दुबई येथील एका नामांकित हॉटेलमध्ये रिसेप्शनिस्टचे काम असून महिला 70,000 रुपये पगार असल्याचे त्याने सांगितले होते. परंतु दुबई येथे पोहोचल्यावर एजंट तरुण याने तिचा पासपोर्ट व विजा तिच्याकडून काढून घेतला व तिला साधारण 40 ते 50 महिला राहत असलेल्या एका हॉलमध्ये ठेवले. त्या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचे जेवण मिळत होते. त्यामुळे तिची तब्येत खालावत चालली होती. याबाबत तिने एजंट तरुण यास सांगितले असता त्याने तिचे काही एक न ऐकता तिला जबरदस्तीने किमान 6 महिने काम करावेच लागेल असे सांगितले. दरम्यान एजंटने तिच्याकडून 2 महिने काम करून घेतले, परंतु पगार दिलाच नाही. सदरवेळी तिने ती काम करत असलेल्या हॉटेलचे मालक श्री सलीम यांच्याबरोबर बोलणे केले असता त्यांनी पगार हा एजंटला दिला असून त्याच्याकडूनच तो मिळेल असे सांगितले. पीडित मुलगी हिला अस्थमा हा आजार असल्याने दुबईच्या वातावरणात तिची तब्येत आणखीन खराब होत चालली होती. एजंटला तक्रार अर्जदार महिला व पीडित मुलीच्या भावाने वारंवार फोन करून विनंती केली, परंतु तो काही एक ऐकण्यास तयार नव्हता. भरोसा सेल, भाईंदर पश्चिम येथे तक्रार अर्जदार महिलेने तक्रार अर्ज दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री शिंदे यांनी लागलीच सदरबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मदन बल्लाळ यांना संपर्क साधून सर्व हकीकत सांगितली. त्यांनी पोलीस आयुक्त गुन्हे विभाग श्री अविनाश अंबुरे यांच्या मार्फत दुबई इंडियन एम्बेसीला पत्रव्यवहार करण्यास सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री शिंदे यांनी तात्काळ तक्रार अर्जदार महिलेस परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या वेबसाईटवर जाऊन मदत या पोर्टलवर मुलीची सविस्तर माहिती भरून देण्यास सांगितले. दरम्यान अडकलेल्या मुलीस फोनद्वारे संपर्क केला असता तिने सांगितले की दुबईमध्ये तिची राहण्याची जिथे सोय केली आहे तिथे अनेक देशांतील मुलींना एकाच हॉलमध्ये दाटीवाटीने राहण्याची सोय केली आहे. तिथे अतिशय निकृष्ट दर्जाचे जेवण दिले जाते. जोर जबरदस्तीने त्यांच्याकडून अधिक तास काम करून घेतले जाते. कोणत्याही प्रकारचा पगार हातात दिला जात नाही. ज्या एजंटने कामासाठी दुबईला आणले तो एजंटच पगार घेतो. 2 महिने काम करून देखील एजंटने तिला एकही रुपया हातात दिलेला नाही, असे सांगितले. सदरवेळी पीडित मुलीने तिच्या हॉटेलचे मालक श्री सलीम यांचा फोन नंबर दिला. सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री शिंदे यांनी मालकास फोनद्वारे संपर्क साधला व वाटाघाटी करून मुलीची तब्येत बरी नसून तिला वैद्यकीय मदतीसाठी आवश्यकता असल्याने तात्काळ भारतात परत पाठवण्याबाबत प्रयत्न केले असता वाटाघाटी अंती मालक सलीम हे तयार झाले. दिनांक 6/6/2024 रोजी परदेशात कामानिमित्त जाऊन अडकलेली पीडित मुलगी ही सकाळी दुबई येथून विमानाने सुखरूप भारतात पोहोचली आहे. परदेशात कामाचे चांगले पैसे मिळतील या आमिषाने भारतातून कामानिमित्त अनेक मुलींना परदेशात एजंटच्या मार्फत पाठवले जाते. परंतु परदेशातील कायदे व प्रक्रिया माहीत नसल्याने अनेक कामगार परदेशामध्ये अडकून पडतात. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा एजंटपासून सावध रहा व कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. वरील कामगिरी अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली भरोसा सेल भाईंदर कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री शिंदे, महिला पोलीस हवालदार भारती देशमुख, महिला पोलीस शिपाई आफरीन जुनेदी, महिला पोलीस शिपाई पूजा हांडे, पोलीस शिपाई अक्षय हासे, महाराष्ट्र सुरक्षा बळ विजय घाडगे यांनी केलेली आहे.